आपल्या चुकीच्या कल्पनांमुळे आपली संकट निर्माण होतात, लक्षात ठेवा लागेल. आपल्या मनाने जे आपण निगेटिव्ह थिंकिंग करतो त्याचं रूपांतर म्हणून संकट तयार होतात. पापापेक्षा ती किंमत जास्त आहे, लक्षात ठेवा. तुमच्या मनातल्या निगेटिव्ह संकल्पना बघा, मी अनेक वेळा या शंभर वेळा तरी सांगितलं तुम्हाला परीक्षेमध्ये गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये की बाबा परीक्षेवेळेस काय होतं, आई वडील सांगतात तुला तुला चांगलं सगळ्यांनी अभ्यास करायला पाहिजे, परीक्षेत चांगल्या मार्कानेच पास व्हायचं आहे, चांगलं परत परत वाचत जा. मग बिचारा मुलगा काय म्हणतो की मुलगी जे काय असेल काय मला वाचलं पाहिजे, माझ्या लक्षात राहिलं पाहिजे, म्हणजे मला परीक्षा वेळेस नीट उत्तर लिहिता येते, माझ्या लक्षात राहिलं पाहिजे, लक्षात राहिलं पाहिजे, लक्षात राहिलं पाहिजे. पण जेव्हा तो उजळणी करायला बघतो, करायला बसतो, रिवाईज करायला बसतो, अरे मी विसरलो, मग असाच परीक्षेत विसरलो तर मग भीती उत्पन्न झाली, मी परीक्षेत विसरलो तर, परीक्षेत विसरलो तर, परीक्षेत विसरलो तर, आणि शेवटी हमखास परीक्षेत तो प्रश्न पडतो, मी जे लिहायचं ते नेमकं विसरतो आणि मी फेल होतो. म्हणजे पास व्हायच्या या इच्छेपोटी मी निगेटिव्ह विचार करत राहतो की मी फेल झालो तर, मला आठवलं नाही तर, आणि शेवटी काय होतं तेच होतं. आता अभ्यासच केला नसेल तर मग गोष्टी वेगळीच आहे पुन्हा. बट ते मी तेही उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे की इथे जर मी एक फळी टाकली एवढी एक वीत लांबीची आणि तुम्हाला याच्यावर चालत जायचं, दहा फूट लांबीची, वीस फूट लांबीची फळी आहे समजा की तीस फूट इथून इथपर्यंत ह्याच्यावर ठेवलेली, तुम्ही चालत जाल की नाही? अरे हो की नाही? पण हीच फळी मी एका बिल्डिंगच्या विसाव्या मजल्यावरून अगदी बाजूला चिकटून असेल दुसऱ्या बिल्डिंगच्या विसाव्या मजल्यावर टाकली, तुमच्यासमोर खिळ्याने फिट केली आणि मध्ये फक्त तीस फूट अंतर तुम्हाला सांगितलं, जा बा ना चालत जाल का? फळी तीच आहे ना, तेवढी स्ट्रॉंग आहे, पण इकडे चालल्याने मी पडेन ही भीती नाही आहे, ते मी पडेन ही भीती आहे म्हणून तो पडतो. तर बघा यूट्यूबवर खूप छान त्या दिवशी मी बघितलं हे की दोन डोंगरांच्या मध्ये त्या माणसाने दोरी बांधली आणि त्या दोरीने तो ऑलमोस्ट अडीचशे मीटर चालून गेला. विचार करा, हातात काठी पण नाही. मग बाबू तो काय ग्रेट, आम्हाला एक सोपं होतं, तो काय ग्रेट. या दोन्ही संत महात्मा वगैरे असेल, पहिले हे विचार सोडून काढा. आलक्षामध्ये आपल्या मनात गेले विचार येतात, निगेटिव्ह विचार येणार, त्याच्यामध्ये काही दोष नाही, पण ते आले रे आले की ते दूर करण्याची आपली क्षमता उत्पन्न झाली पाहिजे आणि ती क्षमता भक्तीने तयार होते, लक्षात ठेवा.